जा हे करायला. धावा धावा येऊ मी की दे मोबाईल दे मला. हे लॉक लॉक झालं तर लॉक काय आहे? लॉक झालं तर लॉक काय आहे माऊ?
काय सेमी?
किती आहे ताप दाखवते बघ.
हम्म.
एकोणीस अठ्ठावीस आहे मम्मी, एकोणीस अठ्ठावीस. उभी कर, उभी कर.
काय गेलं कुठे गेलं?
अरे त्यांची ती ही पण नाही आहे.
सायली.
सायली कोणती?
ती कुठच्या तरी ह्याच्यात जॉईन झाले.
हम्म?
बी बी एम एस असं काय.
पुन्हा एकदा सुस्वागतम. नक्कीच आजच्या सत्रातील दुसरा सामना, एका बाजूला सांब जुगाई पानवल संघ तर दुसऱ्या बाजूला स्वराज्य चिपळूण ब संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. नक्कीच आता मात्र जर्सी क्रमांक दोन पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झाले, पाहूया कोणती भूमिका बजावते आपल्या संघासाठी. चिपळूण संघाकडून खेळत असताना पाहूया खोलवर चढाई पाहायला मिळते त्याची, त्या खेळाडूची.
गेली बाहेर.
पुणे एकदा पाहायला मिळते आपल्याला, पाहूया कोणती कामगिरी करणार. जर्सी क्रमांक दोन पाहायला मिळेल चिपळूण संघाची खेळाडू. नक्कीच त्या ठिकाणी आक्रमकता पाहायला मिळाली होती. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल त्या ठिकाणी जर्सी क्रमांक चार पाहायला मिळेल
ही नव्हे, ही नव्हे,
ती पण नाही आहे.
आपल्याला सुहानी गौतडे.
ही पण नाही, ती दुसरी ती पण नाही आहे.
नक्कीच मोठी खेळाडू आहे, मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे.
हा, पोलीस झाली,
नाही, ते काहीतरी आहे बघ ना.
Home guard.
Marks M B S काय.
M S F.
पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होत असताना जर्सी क्रमांक सतरा पाहायला मिळते आपल्याला. आक्रमक प्रवृत्ता पाहायला मिळतोय आपल्या चिपळूण संघाकडून. एक पॉईंट मिळतोय चिपळूण संघाला. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल. पाहायला गेलं तर जर्सी क्रमांक एक पाहायला मिळते आपल्याला चिप पानवल संघाची खेळाडू. नक्कीच त्या ठिकाणी आक्रमक प्रवृत्ता पाहायला मिळाला आहे आतापर्यंत चिपळूण संघाचा. कोणती कामगिरी केली जाईल चिपळूण संघाकडून? तर सामना रंगतोय. एका बाजूला सांब जुगाई पानवल संघ तर दुसऱ्या बाजूला स्वराज प्रतिष्ठान चिपळूण संघ. आता मात्र सुंदर कामगिरी करत असताना त्या ठिकाणी चिपळूण संघ पाहूया.
पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन पाहायला मिळेल, चढाईसाठी सज्ज आहे. दोन दोन ची साखी सजवली जाते. आता मात्र खोलवर चढाई पाहायला मिळाली होती. नक्कीच त्या ठिकाणी सुहानी गौतडे मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळेल आपल्याला. बेस्ट रेडर मैदानाच्या बाहेर जात असताना सुहानी गौतडे पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल. पाहायला गेलं तर जर्सी क्रमांक नऊ आपल्याला पाहायला मिळते. पानवल संघाची खेळाडू नक्कीच त्या ठिकाणी सुंदर कामगिरी करावी लागेल आपल्या संघासाठी. आणि स्कोअर कार्डचा विचार जर केला गेला, एका बाजूला झिरो जुगाई पानवल संघ, तर दुसऱ्या बाजूला स्वराज प्रतिष्ठान चिपळूण तीन गुण. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होत असताना जर्सी क्रमांक नऊ पाहायला मिळते आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सतरा गौरी कांबळे त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज झाले. गौरी कांबळे नक्कीच त्या ठिकाणी खोलवर चढाई करत असताना आक्रमक पवित्रा पाहायला मिळालाय सुरुवातीपासून चिपळूण संघाचा. नक्की थोडंसं लक्ष गेलंय स्कोर कार्ड वरती. पाहूया आता मात्र कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपल्याला त्या ठिकाणी जुगाई पानवल संघाकडून चढाईसाठी सज्ज असेल जर्सी क्रमांक नऊ समृद्धी. नक्कीच त्या ठिकाणी समृद्धी पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झाले. पाहूया कोणती कामगिरी करते आपल्या संघासाठी. कारण जवळ जवळ तीन खेळाडू बाहेर पाहायला मिळत आहेत जुगाई पानवल संघाचे. समृद्धी आता मात्र कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. पाहूया खोलवर चढाई पाहायला मिळेल का. जगडावून ठेवलं गेलं, लक्ष विचलित झालं होतं आणि नक्कीच त्या ठिकाणी सुरुवातीपासूनच चिपळूण संघ हा आक्रमक पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल. पाहायला गेलं तर पाहूया चढाईसाठी सज्ज झाले जसे क्रमांक दोन आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी चिन्मयी ढगळे, चिन्मयी ढगळे त्या ठिकाणी सज्ज झाले. पाहूया कोणती कामगिरी करेल. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतात. जसे क्रमांक सात पाहायला मिळते आपल्याला. चढाईसाठी सज्ज झाली सलोनी कांबळे. पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. सलोनी कांबळे जर्सी क्रमांक सात त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होत असताना कोणती कामगिरी करेल पाहूया. चिपळूण संघाच्या मैदानामध्ये पानवल संघाची खेळाडू आक्रमक पवित्रा करेल का? कारण नक्कीच एका बाजूला बलाढ्य पानवल चिपळूण संघ तर दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी बलाढ्य असा हा जुगाई पानवल संघ. पाहूया आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल जर्सी क्रमांक सतरा आपल्याला पाहायला मिळते गौरी कांबळी. नक्कीच त्या ठिकाणी मोठी खेळाडू आहे. सुपर टॅकल ऑन आहे पानवल संघाकडे. जकडवून ठेवलं जाईल का? नक्कीच त्या ठिकाणी येस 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 झटापट पाहायला मिळते आपल्याला. आणि जुगाई पानवल संघाकडून सुंदर कामगिरी करत असताना नक्कीच त्या ठिकाणी दोन बेस्ट रेडर जकडावून ठेवलं गेलं. दोन पॉईंट्स मिळत आहेत सुपर टॅकलचे पानवल संघाला. आता मात्र जर्सी क्रमांक सात पाहायला मिळेल तर सलोनी कांबळे पाहूया कोणती कामगिरी करते आपल्या संघासाठी. आणि नक्कीच
हॅलो, यानंतर होणार सामना स्वराज्य चिपळूण अ विरुद्ध शिवमाता देवरुख. स्वराज्य चिपळूण अ विरुद्ध शिवमाता देवरुख, दोन्ही संघांना पहिला पुकार. स्वराज्य चिपळूण अ शिवमाता देवरुख, दोन्ही संघांना पहिला पुकार.
या ठिकाणी मी व्यासपीठावरती आमंत्रित करतोय आमच्या तरुणांच्या सदैव पाठीशी असणारे आमचे कोठारवाडीचं युवा नेतृत्व. मित्रांनो, संकट कोणावरही असू दे, संकट कोणावरती असू दे, लगोलच फक्त एक फोन करायची खोटी, लगोलच माणूस धावून जाणार आहे, असे आमचे कोठारवाडीचे युवा नेतृत्व सन्माननीय विजयजी जोशी दादा साहेब, आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचंय.
गौरी, पायात लक्ष ठेव.
विजयजी जोशी आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावरती या. खरोखरच एक मोठं नाव आहे आणि खरोखरच, अ, समाजकारण काय असतं, आपण समाजामध्ये कसं वागतो हे दादांकडून आपण शिकायला पाहिजे. पुन्हा एकदा टॅकल करण्याचा प्रयत्न केला गेलाय पानवल संघाकडून, दुसऱ्यांदा प्रयत्न केला गेला, यशस्वी ठरतोय प्रयत्न. सुपर टॅकलचे मिळतील दोन पॉईंट. काही कामगिरी केले पानवल संघानं. आता मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळेल सुहानी गौतडे, पाहायला मिळते चढाईसाठी सज्ज असेल, कोणती कामगिरी करणार सुहानी गौतडे? नक्कीच दीपेश मात्र सुंदर कामगिरी करतोय पानवल संघाचा. जवळजवळ आतापर्यंत दोन टॅकल्स केले गेले आणि दोन टॅकल्स मधून त्या ठिकाणी आपल्याला, अ, दोन दोन पॉईंट म्हणजे चार गुणांची कमाई केली. आणि नक्कीच या
स्वराज्य चिपळूण अ शिवमाता देवरुख आपल्याला पहिला पुकार दिलेला आहे. स्वराज्य चिपळूण अ शिवमाता देवरुख.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते आणि विचार जर केला गेला नक्कीच या ठिकाणी आम्हाला माहिती मिळते की स्वराज्य स्पोर्ट चिपळूण हा संघ जो आहे ती चिपळूणची एक खेळाडू आहे मुग्धा सिरके, आपल्याला महाराष्ट्र संघात शिर्डी येथील राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेमध्ये खेळणार आहे महाराष्ट्र संघातून. खरोखरच एकदा जोरदार टाळ्या वाजवा मुग्धा शिर्केसाठी. खरोखर आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील एक नामवंत खेळाडू आहे आणि जी स्पर्धा जी होणार आहे शिर्डी येथील राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत ती खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरोखरच अभिमान आहे की अशा खेळाडूंचा, की अशा खेळाडूंसाठी माझ्यासारखा एक छोटासा कलाकार समालोचन करतोय. पुन्हा एकदा सुहानी गौतडे खेळताना पाहायला मिळते आपल्याला. जसे क्रमांक चार, कोणत्या आक्रमक पवित्रा दाखवला जाईल का? कारण सुरुवातीला विचार जर केला गेला चिपळूण संघाचा आक्रमक पवित्रा पाहायला गेला गेला होता चिपळूण संघाकडून, मात्र दोन टॅकल्स केले गेले त्या ठिकाणी गौरी कांबळीचे, मात्र त्यानंतर थोडं शांत राहिलाय चिपळूण संघ. आता मात्र पुन्हा एकदा जसे क्रमांक एक पाहायला मिळते आपल्याला समीक्षा पवार, चिपळूण संघाची ही रेडर समीक्षा पवार त्या ठिकाणी खोलवर चढाई करायला पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे जुगाई पानवल संघासाठी. कोणती कामगिरी करेल जुगाई पानवल संघ? मात्र नक्कीच रेडर राहिले स्टेप मध्ये. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल जसे क्रमांक एक प्रियंका सागवेकर, थर्ड रेड आहे प्रियंका सागवेकर चढाईसाठी सज्ज झाले. बोनस गुण ऑफ आहे प्रियंका सागवेकर साठी. दोन दोन एकची साखळी सजवली जाते. प्रियंका सागवेकर कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी? तगडा उठवला गेलाय त्या ठिकाणी जसे क्रमांक एक होती नक्कीच त्या ठिकाणी समीक्षा पवार होती आणि समीक्षा पवारने सुंदर कामगिरी केले चिपळूण संघासाठी.
त्या दोघी असतात ना, तसंच झालं असं ना विषय. त्या दोघी असतात ना, मग काय विषयच नाही.
आणि या ठिकाणी आमचे कोठारवाडीचे युवा नेतृत्व, सर्वांचे लाडके आणि खरोखर आमच्या सदैव पाठीशी असणारे सन्माननीय विजयदादा जोशी यांचा मंडळाकडून सत्कार केला जातोय. खरोखरच खास मुंबईतून ही स्पर्धा पाहण्यासाठी ते आपल्या वेळवंड गावामध्ये आले. धन्यवाद दादा. आपण आपल्यासारखे आपल्यासारख्या थोरांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असतो, त्यामुळे आम्ही
हॅलो हॅलो. या स्पर्धेसाठी ज्यांनी आर्थिक स्वरूपात मदत केली आणि आमच्या गावामध्ये सदैव तत्पर असणारे आमचे विजयदादा जोशी यांचा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. मी सुबोधजी गुरु यांना विनंती करतो की विजयदादा जोशी यांचा सत्कार करायचा आहे.
तो भारी आहे पंच.
सागर लिंगायत.
पुन्हा एकदा सुहानी गौतडी जर्सी क्रमांक चार पाहायला मिळते आपल्या चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी सुहानी गौतडी, कारण आताच्या सामन्यामध्ये फक्त रेडिंग करते, पॉइंट्स काही मिळत नाही, यश मिळत नाहीये. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल जर्सी क्रमांक एक पाहायला गेलं तर नक्कीच समीक्षा पवार आपल्याला पाहायला मिळते चिपळूण संघाकडून.
त्याचबरोबर मंडळाच्या वतीने सन्मान चिन्ह देखील विजयदादा यांना दिले जाते.
तुमची
सागर.
हॅलो, महाकाली कुंभारली व्यवस्थापक.
स्टनर गाडी चालवते.
कसली ते खतरनाक समृद्धी पानवल तिचं नाव.
आता नवीन घेतला नाही ना?
पार्सल असायचं माझ्याकडे.
पुन्हा एकदा सुहानी गौतडी वारंवार चढाई करत असताना चिपळूण संघाच्या मैदानामध्ये
गाडी नवीन घेतला.
नवीन घेताना कुठं
तर सामना रंगतोय. एका बाजूला सांब जुगाई पानवल संघ तर दुसऱ्या बाजूला चिपळूण स्वराज्य चिपळूण ब संघ.
ते ह्या हे लोहार आहेत ते.
नक्कीच या ठिकाणी स्वराज्य चिपळूण ब संघ यानंतर आपला अ संघ खेळताना पाहायला मिळणार आहे.
त्यांच्यावर लोहार म्हणून अर्धे अर्धे तिकडेच राहिले.
आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला होता सुरुवातीपासून, आता मात्र गौरी कांबळी जवळजवळ विचार जर केला गेला गौरी कांबळीचा दोन ते तीन मिनिटं मैदानाच्या बाहेर पाहायला मिळते. नक्कीच गौरी कांबळीला मैदानामध्ये आणलं जाईल का, कारण आक्रमक खेळाडू आहे गौरी कांबळी. आता मात्र कोणती कामगिरी केली जाईल? समृद्धी गेले, थर्ड आहे समृद्धीसाठी जर्सी क्रमांक नऊ समृद्धी पाहायला मिळेल आपल्याला. मेहनत करायची आहे समृद्धीला. जर आपण पॉइंट्स घेतलात तर मैदानामध्ये पाहायला मिळेल, नाहीतर मैदानाच्या बाहेर जावं लागेल. बोनस गोल ऑफ आहे समृद्धीसाठी. दोन दोन एकची साखळी सजवली जाते. त्या ठिकाणी समृद्धी गेले चढाईसाठी, पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. पॉइंट्स मात्र घ्यावा लागेल. आपण जर पॉइंट्स घेतला तर आबाधित झगडावून द्यायला गेलं समृद्धीला, म्हणजे नक्कीच पॉइंट मिळेल चिपळूण संघाला. म्हणजे आता मैदानामध्ये येणार कोण? नक्कीच मैदानामध्ये दाखल झाले गौरी कांबळी पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज असेल. टाइम आउट घेतला गेलाय चिपळूण संघाकडून. टॅकल झाले होते, चार पॉइंट्स गेले. आतापर्यंत ही चूक करून पाळणार नाहीये. त्या ठिकाणी गौरी कांबळी थर्ड रेड आहे, पॉइंट्स मात्र घ्यावा लागेल गौरी कांबळीला. पाहूया आक्रमक पवित्रा पाहायला मिळेल का? जर्सी क्रमांक सतरा गौरी कांबळी त्या ठिकाणी आहे. पाहूया कोणती कामगिरी करेल. पाहूया जकडावून ठेवलं गेलंय सोमसुगाई पानवल संघाच्या खेळाडूंना. नक्कीच त्या ठिकाणी झटापट पाहायला मिळेल का? आणि आता मात्र त्या ठिकाणी सुहानी गौतडी होते.
सुहानी गौतडे नक्कीच मैदान बाहेर जाताना पाहायला मिळेल. आता जर्सी क्रमांक सात सलोनी कांबळे पाहायला मिळेल. कौतुक करेल या खेळाडूचं, कारण नक्कीच पहिल्या हाफमध्ये सुंदर कामगिरी केली त्या ठिकाणी सांब जुगाई पानवल संघासाठी. जर्सी क्रमांक सात पाहायला मिळेल आपल्याला सलोनी कांबळे खेळताना पाहायला मिळते. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी.
हॅलो, कस्टममध्ये काम करणारे आमचे कस्टम अधिकारी श्री संजयजी जाधव यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. संजयजी जाधव यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
आता मात्र चढाईसाठी सज्ज झाले चिन्मयी ढगळे. नक्कीच हे एक बेस्ट रनर आहे चिपळूण संघाची. पाहूया कोणती कामगिरी करणार. पाहायला गटपुढे प्रयत्न होता, नक्कीच त्या ठिकाणी सुहानी गौतडे होती. कोपरा रक्षक पाहायला मिळाले आपल्याला. नक्कीच बोनसचा प्रयत्न केला गेला, प्रयत्न यशस्वी ठरतोय का पाहूया. नक्कीच त्या ठिकाणी चिन्मयी ढगळे पाहायला मिळते आपल्याला चढाईसाठी सज्ज होत असताना. कोणती कामगिरी केली जाते? नक्कीच बोनस पॉईंट दिला गेलाय. टाइम आउट घेतला जातोय जुगाई पानवल संघासाठी. सांब जुगाई पानवल संघ टाइम आउट झाले ओव्हर. पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल समृद्धी गेले चढाईसाठी. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. समृद्धी पाहायला मिळते कोणती?
संजयजी जाधव उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हावे. मी संजयजी गुरव यांना विनंती करतो की त्यांनी जाधव सर यांचा सत्कार करायचा आहे.
नक्कीच या ठिकाणी चॅलेंज दिलं गेलंय समृद्धीकडून. चॅलेंज यशस्वी केलं जाईल का? समृद्धी रेडरला दिला गेलाय बाद. नक्कीच रेडरला दिलं गेलंय बाद, म्हणजे नक्कीच या ठिकाणी अति उत्साह आणि अति उत्साह नडला कोणाला तर समृद्धीला. पाहूया आता मात्र पुन्हा एकदा गौरी कांबळी एक बेस्ट रायडर चिपळूण संघाची चढाईसाठी सज्ज झाले. आक्रमकता आहे गौरी कांबळीकडे. ही आक्रमकता सामना संपेपर्यंत पाहायला मिळेल का? कारण दोनदा टॅकल केलं गेलं होतं समृद्धी कांबळेला, सॉरी गौरी कांबळेला. पाहूया आता मात्र शांत राहिले पुन्हा एकदा सुहानी गौतडे. बोनस पॉईंट दिला गेलाय चिपळूण संघाला. सुहानी गौतडे जर्सी क्रमांक चार. कोणता प्रयत्न केला जाईल सुहानीकडून? बेस्ट रेडर आहे पानवल संघाची. आता मात्र कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी? पाहायला गटपुढे प्रयत्न होता, प्रयत्न सफल ठरलाय, तोच प्रयत्न केला जातोय. कारण नक्कीच एका बाजूला बलाढ्य चिपळूण संघ तर दुसऱ्या बाजूला जुगाई पानवल, सांब जुगाई पानवल संघ. आता मात्र त्या ठिकाणी सोहा सुहानी गौतडे मिडला येऊन थांबले. मिडला आल्याच्या नंतर पुन्हा एकदा मैदान दाखल. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल पाहायला गेलं चिन्मयी ढगळे. तर दोन बेस्ट रेडर आहेत, एका बाजूला गौरी कांबळी, दुसऱ्या बाजूला चिन्मयी ढगळे पाहायला मिळते चिपळूण संघाची. आता मला नक्की जकडवून ठेवलं जाईल का? थोडीशी ताकद कमी पाहायला मिळाली जुगाई पानवल संघाची. जसं मग सात होती त्या ठिकाणी सलोनी कांबळे.
एक पॉईंट दिला जातोय चिपळूण संघाला. पुन्हा एकदा त्या ठिकाणी सुहानी गवतडे चढाईसाठी सज्ज होत असताना आता मात्र कोणती कामगिरी केली जाईल सुहानीकडून पाहूया. आणि खरोखरच हा सामना चालू असताना मी कौतुक करेन की जय हनुमान मित्रमंडळ मूळ वठारांचं की जे सामने जे आहेत महिलांसाठी त्या ठिकाणी कोणतीही प्रवेश फी न घेता खरोखरच त्या ठिकाणी सुंदर आयोजन, सुंदर नियोजन या ठिकाणी महिलांसाठी केलं गेलं. खरोखरच कौतुक करतोय, अभिमान आहे आम्हाला वेळवंडवासियांना की जय हनुमान मित्रमंडळ मूळ वठाराचा. एकदा मित्रांनो जोरदार टाळ्या वाजवा जय हनुमान मित्रमंडळ मूळ वठारसाठी. खरोखर त्यांच्यामुळं या ठिकाणी आपल्या वेळवंड गावामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील एक नामवंत स्पर्धा पाहायला मिळते. पुन्हा एकदा पाहायला गेलं तर चिन्मयी ढंगळे त्या ठिकाणी सुंदर कामगिरी करत असताना आपल्या संघासाठी. हाफ टाइम झालाय. हाफ टाइमचा स्कोर कार्डचा विचार जर केला गेला अठरा आठ, दहा गुणांची आघाडी चिपळूण संघाकडे.
बजावणारे आमचे शिवाजी तेगडे यांच्यासाठी विजयजी जोशी यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आले आहे. धन्यवाद विजय दादा. सुंदर असं समालोचन गेले तीन दिवस आपल्याला इथे पाहायला मिळतंय ते सुहासजी थेगडे यांच्या माध्यमातून, आणि प्रेक्षकांकडून त्यांना खूप असा प्रतिसाद आपल्याला, चांगला असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असं समालोचन आपल्याला त्यांचं पाहायला मिळतंय. व्यासपीठावर प्रेमनाथजी पाडावे इथे उपस्थित राहिलेले आहे. एक सुंदर असं व्यक्तिमत्व.
धन्यवाद सर.
आम्ही जेव्हा जेव्हा या स्पर्धेसाठी, ही स्पर्धा संपन्न करण्यासाठी किंवा आयोजन करण्यासाठी जेव्हा जेव्हा आम्ही ध्यास घेतला आणि तेव्हा तेव्हा आम्हाला प्रत्येक वेळेला उदार मताने असे सहकार्य करणारे आमचे प्रेमनाथजी पाडावे आम्हाला
हॅलो, स्वराज्य चिपळूण अ शिवमाता देवरुख दोन्ही संघांना दुसरा पुकार. स्वराज्य चिपळूण अ शिवमाता देवरुख दोन्ही संघांना दुसरा पुकार.
आम्हाला सदैव मदत करत आलेले आहेत असे प्रेमनाथजी पाडावे. मी सचिनजी शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी प्रेमनाथजी पाडावे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा. सागर प्रेमनाथजी पाडावे
अरे बाप.
जास्त ते पुढे येत नाहीत, परंतु या मंडळासाठी नेहमीच सहकार्य करत आलेले आमचे सर्वांचे लाडके असे प्रेमनाथजी पाडावे, धन्यवाद. तसेच या स्पर्धेसाठी चांगला असं सहयोग दिलाय तो जगन्नाथ गुरव यांनी देखील. मी सुबोधजी गुरव यांना विनंती करतो की त्यांनी जगन्नाथजी गुरव यांचा शाल श्रीफळ देऊन योग्य तो सन्मान करायचा आहे.
ही स्पर्धा संपन्न करायची म्हटलं तर या स्पर्धेसाठी आपल्याला जी आर्थिक मदत असते ती आर्थिक मदत देणारी दाते आपल्याला हवे असतात आणि आमच्याकडे यांची कधीच कमतरता भासली नाही. असे हे दाते आम्हाला प्रत्येक आम्ही शब्द टाकला की लगेचच आम्हाला मदत करणारे असे दाते, त्यापैकी आपल्याला इथे जगन्नाथ गुरव यांचा सन्मान करताना सुबोध गुरव. धन्यवाद sir.
Thank you sir. नक्कीच या ठिकाणी अनेक मान्यवर व्यासपीठावरती उपलब्ध आहेत. त्यातील मध्ये एक व्यासपीठावरती उपलब्ध आहे ते मंगलमूर्ती कंस्ट्रक्शनचे मालक सन्माननीय प्रेमनाथजी पाडावे साहेब, आपलं हार्दिक स्वागत असेल. आपण मैदानामध्ये सामना पाहतोय, एका बाजूला सांब जुगाई पानवल तर दुसऱ्या बाजूला स्वराज प्रवाह स्पोर्ट चिपळूण ब. आणि नक्कीच मैदान दाखल झाले, चढाईवीर असेल पाहायला मिळते आपल्याला चिन्मयी ढगळे, जर्सी क्रमांक दोन. आणि चिन्मयी ढगळे हिच्या बाबतीत सांगायचं झालं तर नॅशनल लेवलमध्ये खेळणारी खेळाडू सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी सिलेक्शन झालं होतं शालेय स्पर्धेत नॅशनल खेळाडूसाठी. खरोखर एकदा जोरदार टाळ्या वाजवा चिन्मयी ढगळेसाठी, जर्सी क्रमांक दोन.
हॅलो. त्याचबरोबर या मंडळाला सदैव सहकार्य करणारे, मदत करणारे, तसेच आमच्या या वाडीमध्ये प्रत्येक व्यक्तीला मदत करणारे आमचे घरचे डॉक्टर असं आम्ही त्यांना संबोधतो, असे आमचे हरिदादा शिंदे यांचा देखील सन्मान आहे. तो सन्मान नितेश जी तांदळे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. शाल, श्रीफळ व बुके देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करायचा आहे. नितेशजी तांदळे हरिदादा शिंदे यांचा सत्कार करतील.
लाईटच लाव ग. गरज नव्हती.
तसेच गावचे मानकरी सुबोधदादा गुरव, सुभाषदादा गुरव हे जर उपस्थित असतील तर त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. तसेच आदरणीय संजयजी गुरव हे देखील इथे उपस्थित असतील तर त्यांनी व्यासपीठावर यायचे आहे. संजय गुरव.
हे हे दोन.
पुन्हा एकदा सुहानी गवताडे चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी सुहानी.
त्याचबरोबर संजय शिंदे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. संजय शिंदे.
पुन्हा सुहानी गवताडी चढाईसाठी सज्ज झाले पाहायला मिळते आपल्याला. आणि खरोखरच मी कौतुक करेन चिन्मयी ढगळे,
प्रदीप दादा धुमाळी,
चिन्मयी ढगळे मित्रांनो खरोखरच आनंदाची बातमी आहे की यंदा जी मुंबई युनिव्हर्सिटी झाली या युनिव्हर्सिटीमध्ये गोल्ड मेडलिस्ट चिन्मयी ढगळे. रेडिंगसाठी एकदा जोरदार टाळ्या होता चिन्मयी ढगळेसाठी, कारण मुंबई युनिव्हर्सिटीमधून गोल्ड मेडलिस्ट आहे चिन्मयी ढगळे, आपल्या चिपळूण तालुक्यातील आहे. खरोखरच आपल्या रत्नागिरी जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आहे आणि खास करून मला अभिमान आहे की मी अशा खेळाडूंसाठी समालोचन करतोय खरोखरच. त्यानंतर कौतुक करेन गौरी कांबळी, ही एक यंदा सिलेक्शन झाले नॅशनल लेवलमध्ये युनिव्हर्सिटीसाठी गौरी कांबळीचं खरोखरच कौतुक करावं लागतं या खेळाडूंचं. काही कला दाखवतात आपल्या मैदानामध्ये. तर सर्व सामन्याच्या सुरुवातीपासून अटॅक पाहायला मिळाला चिपळूण संघाचा. तर स्कोर कार्डचा विचार जर केला गेला दहा एकोणतीस म्हणजे एकोणीस गुणांची आघाडी आहे चिपळूण संघाकडे. पाहूया आता मात्र ही एक चढाईवीर या पानवल संघाची चढाईसाठी सज्ज होत असताना
प्रदीप दादा धुमाळी जर आपण उपस्थित असाल तर व्यासपीठावर यायचं आहे. प्रदीप दादा धुमाळी आपण व्यासपीठावर असाल, सॉरी आपण जर उपस्थित असाल तर व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर संजय शिंदे यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. संजय गुरव यांना देखील विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
नाही पिंटू, दोघी असं ताडच मजा नसतं.
संजय गुरव, संजय शिंदे यांचं आगमन झालं आहे. त्याचबरोबर संजय गुरव हे देखील आगमन करत आहेत. आगमन झाले ते संजय शिंदे यांचं.
हम्म, गौरी.
ही जी स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये सर्वांची जेवणाची उत्तम अशी व्यवस्था करतात ते संजय शिंदे यांचं परिवार आणि स्वतः संजय शिंदे. मी सचिन शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी संजय शिंदे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे.
ना.
पुन्हा एकदा सामन्यामध्ये वळतोय, सामना रंगतोय.
सागर
एका बाजूला सांब जुगाई पानवल, दुसऱ्या बाजूला स्वराज स्पोर्ट्स चिपळूण ब आपल्या सामना खेळताना पाहायला मिळतोय. आता मात्र चिन्मय ढगळे शेवटचा खेळाडू आहे पानवल संघाचा. पाहायला गेलं मैदानामध्ये संघ जवळ जवळ ऑलआउटच्या दिशेने चाललाय. आता मात्र ही शेवटची खेळाडू सांब जुगाई पानवल संघाची कोणती कामगिरी करेल मैदानामध्ये. आता मात्र जकडून ठेवलं गेलं, डॅश दिलं जाते, बोनस पॉईंट मिळेल नक्कीच. ऑल आउट झाला संघ, one plus two point Chiplun संघ. टाइम आउट घेतला गेलाय. खरोखरच बलाढ्य संघ हा चिपळूण संघ पाहायला मिळेल आपल्याला.
संजय दादा गुरव यांनी दिलेले आहे. खूप खूप आपले धन्यवाद. त्यांचा सत्कार करत आहेत हरीशजी शिंदे.
आता मात्र त्या ठिकाणी गौरी कांबळी पाहायला मिळते आपल्या चढाईसाठी सज्ज झाली. नक्कीच या ठिकाणी शालेय नॅशनल स्पर्धेसाठी या दोन हजार सव्वीस पंचवीस सव्वीस मध्ये सिलेक्शन झालंय गौरी कांबळीचं. आता मात्र पुन्हा एकदा चढाईवर पाहायला मिळेल आपल्या पानवल संघाची. त्या ठिकाणी मूर्ती लहान आहे, कीर्ती महान करायची आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी कौतुक करावं लागेल. दोन्ही संघांचा सुंदर खेळ दाखवत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरे क्रमांक सात आहे त्या ठिकाणी सलोनी कांबळे आपल्याला खेळताना पाहायला मिळते. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी, पाहूया. आता मात्र त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला अनुष्का गेले चढाईसाठी, अनुष्का कदम जर्सी क्रमांक तीन.
त्याचबरोबर शिंदेवाडी वाडी प्रमुख सचिनजी शिंदे हे देखील इथे उपस्थित आहेत. आणि या स्पर्धेसाठी नेहमीच आम्हाला सहकार्य मोलाचं असं योगदान देणारे आमचे सचिनदादा शिंदे यांचा सत्कार प्रेमनाथजी पाडावे करतील. मी प्रेमनाथजी पाडावे यांना विनंती करतो की की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. शाल श्रीफळ देऊन त्यांचा योग्य तो असा सन्मान करायचा आहे. सचिनदादा शिंदे यांचा सत्कार करत आहोत मंडळाच्या वतीने.
तिसरा आणि अंतिम पुकार. स्वराज्य चिपळूण अ शिवमाता देवरुख दोन्ही संघांना तिसरा पुकार. हा सामना संपताच आपण क्रीडांगण ताबा घ्या. स्वराज्य चिपळूण अ शिवमाता देवरुख दोन्ही संघांना तिसरा पुकार.
पुन्हा एकदा पाहायला मिळते आपल्याला चढाईसाठी सज्ज असेल त्या ठिकाणी. पाहूया कोणती कामगिरी केली जाईल, नक्कीच जखडवून ठेवलं जाईल का विचार जर केला गेला. पुढच्या सॅटर्डे संडेला नक्कीच आमच्या वेळवंड गावातली वेळवंड प्रीमियर लीग पर्व तिसरं आपल्या समोर असणार आहे. नक्कीच मैदान असेल, क्रिकेटची स्पर्धा असेल. सामना संपायला शेवटची चार मिनिटं. अ, जवळजवळ या, या स्पर्धेसाठी आपल्या वेळवंड गावातील जवळजवळ पंचवीस खेळाडूंनी सहभाग घेतलाय. आणि खरोखर मी रसिका प्रेक्षकांना आवर्जून विनंती करतो की स्पर्धा पाहण्यासाठी पाली बावणदी हायवे कोंडवाडी मैदान या ठिकाणी ही वेळवंडी क्रिकेटची स्पर्धा जी आहे ही रंगणार आहे सलग दोन दिवस.
पंचवीस गुणिले चार कर.
आता मात्र थर्ड रेड आहे त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला गौरी कांबळी चढाईसाठी सज्ज झाले. आणि नक्कीच या ठिकाणी मला जे बक्षीस लावलं गेलं होतं, अ, खरोखरच मी त्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद सरपंच साहेब, उपसरपंच साहेब व्यंकटेश जोशी. आता मात्र गौरी कांबळी चढाईसाठी सज्ज होत असताना पाहायला मिळते आपल्याला का मला नॅशनल लेवलसाठी सिलेक्शन केलं गेलंय, कारण नक्कीच या ठिकाणी शालेय स्पर्धेमध्ये नॅशनल स्पर्धेमध्ये खेळताना पाहायला मिळणार आहे गौरी कांबळी. त्या ठिकाणी पंचांचा इशारा आलाय, रेडर बाद, रेडर जाईल बाहेर मैदानाचे. पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपल्याला सामना संपायला शेवटची दोन मिनिटं. गुणफलक छत्तीस चौदा पाहायला मिळत आहेत. जवळजवळ बावीस गुणांची आघाडी. पुन्हा एकदा एक पॉईंट मिळतोय चिपळूण संघाला. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल जसे मग तीन पाहायला मिळेल आपल्याला अनुष्का कदम गेले. एका नवीन खेळाडूला संधी दिली गेली. अनुष्का कदम खेळताना पाहायला मिळेल मैदानामध्ये. पाहूया कोणती कामगिरी करणार अनुष्का कदम त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होत असताना चिपळूण संघाची.
तुझा भाव ना किरण किरण
तर नक्कीच आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला.
किरण जाधव किरण किरण
त्या जोरावरती जवळजवळ विचार जर केला गेला सत्तावीस गुणांची
तुला हाय केला ना इंस्टा आपण तिघच इथे खेळायला
तेवीस गुणांची, अ,
टाकला गेला.
चोवीस गुणांची आघाडी आहे चिपळूण संघाकडे.
कोण तात किरण.
आपल्याला सलोनी कांबळे मागच्या चढाईमध्ये सुंदर कामगिरी केली होती, पॉइंट्स मिळाला होता. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं. पाहूया जाता जाता या ठिकाणी सांब जुगाई पानवल संघ जो आहे तो थोडासा पिछाडीवरती पाहायला मिळतोय. सुंदर कामगिरी करेल का सलोनी कांबळे? नक्कीच विचार जर केला गेला. सुहानी गवतडे आजच्या दिवसामध्ये शांत पाहायला मिळाली.
हॅलो.
यानंतर पुन्हा एकदा बोनस पॉईंट दिला गेलाय सलोनी कांबळेला. आता मात्र पुन्हा वारंवार चढाई करत असताना अनुष्का कदम जर्सी क्रमांक तीन पाहायला मिळते आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करेल चिपळूण संघासाठी. नव्याने संधी दिली गेली अनुष्का कदमला. नक्कीच आजच्या दिवसामध्ये विचार जर केला गेला, आजच्या दिवसामध्ये अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. हातखंबा पाली पंचक्रोशीमधील दोन नामवंत संघांमध्ये फायनलचा मुकाबला पाहायला मिळणार आहे. एका बाजूला मोरया स्पोर्ट पाली तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवंड ब संघ. सामना संपायला शेवटचं मिनिट. पुन्हा एकदा सलोनी कांबळे मागच्या ह्याच्यामध्ये चढाईमध्ये तिने बोनस पॉईंट घेतला होता.
स्वराज्य चिपळूण अ शिवमाता देवरुख दोन्ही संघांना तिसरा पुकार. हा सामना समता जाऊन गेल्यानंतर ताबा घ्या. स्वराज्य चिपळूण अ शिवमाता देवरुख.
पुन्हा एकदा पाहायला मिळते आपल्याला. आता मात्र चढाईसाठी सज्ज होत असताना सुंदर कामगिरी केली. बोनस प्लस वन पॉईंट. सुंदर कामगिरी करत असताना सामना संपलाय. सामना विजयी झालाय कोण त्या ठिकाणी? स्वराज्य चिपळूण ब संघ हा संघ विजयी झालाय.
स्वराज्य चिपळूण अ विरुद्ध शिवमाता देवरुख दोन्ही संघांना तिसरा पुकार. या सामन्यातील सामना.